नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी उठल्यानंतर फक्त एक काम करायचं आहे आणि मधुमेहापासून पूर्णतः दूर राहायचं आहे हे बघणार आहोत. ते कसं, कोणत्या पद्धतीने, अशा कोणत्या आपल्या मॉर्निंग हॅबिट्स आहे की ज्याच्यामुळे ब्लड शुगर वाढते, ही संपूर्ण माहिती आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का की आपल्या देशामध्ये जवळपास दहा माणसांपैकी, व्यक्तींपैकी एका व्यक्तीला मधुमेह आहे आणि लाखो लोकांना सकाळच्या वाढलेल्या साखरेमुळे होणाऱ्या गंभीर परिणामांचा धोका आहे. चांगली बातमी ही आहे की सकाळच्या फक्त तीन सोप्या सवयी रक्तातील साखर नियंत्रण करण्यास, ऊर्जा वाढवण्यात आणि आपले हृदय व किडनीसारखे महत्त्वाचे अवयव सुरक्षित ठेवण्यास मदत करू शकतात. या सवयी अजिबात क्लिष्ट नाही आहेत, त्या विज्ञानावर आधारित आहे आणि दररोज एक खरा बदल घडवून आणण्यासाठी सिद्ध झाल्या आहेत. कल्पना करा की प्रत्येक दिवसाची सुरुवात तुम्ही अधिक मजबूत, अधिक एकाग्र आणि तुमच्या मधुमेहावर अधिक नियंत्रण मिळवून करत आहात. तुमचे आरोग्य आणि जीवन बदलून टाकणाऱ्या या शक्तिशाली सवयी जाणून घेण्यासाठी तुम्ही तयार आहात का? चला तर मग सव सुरुवात करूया पहिल्या सवयीपासून. सवय क्रमांक एक आहे सकाळी उठल्यावरती पाणी पिणे. ज्या क्षणी तुम्ही सकाळी डोळे उघडता तेव्हा तुमचं शरीर आधीच रिकामं झालेलं असतं. आपण अनेक व्हिडिओमधून बघितलं आहे. अनेक तासांच्या झोपेनंतर शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, तुमचं रक्त घट्ट होतं आणि रक्तप्रवाहामध्ये साखर अधिक घट्ट स्वरूपामध्ये जमा होते. एक साधी सवय, सकाळी सर्वात आधी पाणी पिणं, हे चित्र बदलू शकते. यामुळे तुमच्या रक्ताचे प्रमाण वाढते, अतिरिक्त ग्लुकोज पातळ होते आणि ते अधिक कार्यक्षमतेने बाहेर टाकण्यासाठी तुमच्या किडनीला संकेत मिळतात. येथे छोटे बदलही महत्त्वाचे आहेत. अभ्यासात असं दिसून आलं आहे की सकाळी फक्त एक ग्लास पाणी प्यायल्याने, विशेषतः ज्यांचा ज्यांना इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, त्यांच्या रक्तातील साखर एका तासामध्ये दहा ते वीस M G per D L milligram प्रति डेसिमेल डेसिलिटर पर्यंत कमी होऊ शकते. पण हायड्रेशन केवळ आकड्यांपुरतंच मर्यादित नाही आहे. तुमच्या शरीरातील प्रत्येक अवयव पाण्यावरती अवलंबून असतो आणि मधुमेहींसाठी ही गरज आणखी तीव्र झालेली आहे. रक्तातील उच्च साखर पेशींमधून खा पाणी खेचून घेणं, ज्यामुळे शरीर लवकर डिहायड्रेट होतं, त्यामुळे नसांचं नुकसान, पचनक्रिया आणि अगदी मनस्थितीही बिघडते. उदाहरणार्थ, तुमच्या नसांचा विचार करा. जेव्हा त्यांना पुरेसा रक्तपुरवठा मिळत नाही तेव्हा त्या नीट काम करत नाही. येथूनच न्यूरोपॅथीची सुरुवात होते. तुमच्या हातांमध्ये सुन्नपणा, जळजळ किंवा टोचल्यासारखं वेदना होणं. पाणी शरीरातील सूक्ष्म रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करतं, ज्यामुळे त्या कमजोर नसांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषक तत्वे पोहोचतात. आता तुमच्या हृदयाचा विचार करा. डिहायड्रेशनमुळे तुमचं रक्त घट्ट होतं, ज्यामुळे तुमच्या हृदयाला जास्त मेहनत करावी लागते आणि रक्ताच्या गुठळ्या, उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढतो. सकाळी एक ग्लास पाणी रक्त हळुवारपणे पातळ करण्यास मदत करतं, ज्यामुळे हृदयावरील भार कमी होतो. तुमच्या किडनीला म्हणजे शरीराच्या नैसर्गिक फिल्टरलाही याचा फायदा होतो. मधुमेहामध्ये अतिरिक्त साखर बाहेर टाकण्यासाठी त्याच्यावर आधीच दबाव असतो. पाण्याशिवाय त्यांना क्रिएटिनिन आणि युरिक ॲसिडसारखे टाकाऊ पदार्थ बाहेर काढण्यासाठी संघर्ष करावा लागतो, जे हळूहळू जमा होऊन तुमच्या किडनीच्या कार्याला नुकसान पोहोचवू शकतात. सकाळचे hydration filtration G F R संतुलन सुधारतं आणि प्रोटीन्युरिया टाळण्यास मदत करतं, जे किडनीच्या नुकसानीचं लक्षण आहे. हे पोट साफ होण्यासही मदत करतं, ज्याचा त्रास अनेक मधुमेहींना गॅस्ट्रोपॅरेसिस किंवा मंद पचनक्रियेमुळे होतो. सकाळी पाणी प्यायल्याने आतड्यांची हालचाल सुरू होते, ज्यामुळे टाकाऊ पदार्थ सहज पुढे सरकतात आणि मोठ्या आतड्यातून ग्लुकोजचे पुन्हा शोषण होणे टाळले जाते, ज्यामुळे रक्तातील साखर नकळतपणे वाढू शकते. हायड्रेशनमुळे तुमची त्वचा लवकर बरी होण्यासही मदत होते. रक्तातील उच्च साखरेमुळे जखमा हळू भरतात आणि संसर्गाचा धोका वाढतो. पण पाणी त्वचेच्या पेशींना टवटवीत आणि लवचिक ठेवतं, ज्यामुळे एक मजबूत संरक्षण कवच तयार होतं. तुमच्या मेंदूलाही पाण्याची गरज असते. सकाळच्या डिहायड्रेशनमुळे मेंदूच्या पेशी किंचित आखसतात, ज्यामुळे गोंधळ, चिडचिड आणि विस्मरण होतं, जे औषधं आणि जेवणाच्या वेळा सांभाळताना धोकादायक ठरू शकतं. पाणी प्यायल्याने लक्ष केंद्रित होतं आणि डोपमाइन किंवा सॅरोटोनिनची क्रिया वाढून मनस्थिती स्थिर राहण्यास मदत होते. हे तुमच्या स्वादुपिंडालाही मदत करते, ज्यामुळे ते अधिक प्रभावीपणे इन्सुलिन सोडू शकते आणि ग्लुकोजचं शो शोषण सुधारते. तर तुम्हाला खरोखर किती पाण्याची गरज आहे? बहुतेक मधुमेहींनी उठल्यानंतर तीस मिनिटांच्या आत पाचशे मिलीलिटर म्हणजे सा सुमारे दोन ग्लास पाणी पिण्याचं लक्ष ठेवलं पाहिजे, कारण तुमचं शरीर रात्री घाम आणि श्वासाद्वारे एक लिटरपर्यंत पाणी गमावतं आणि ज्यांची रक्तातील साखर जास्त असते ते वारंवार लघवीमुळे आणखी जास्त पाणी गमावतात. कोमट किंवा सामान्य तापमानाचं पाणी प्या. थंड पाण्यामुळे शोषण मंदावतं आणि रक्तवाहिन्या किंचित आकुंचन पावतात. जर तुम्हाला सकाळी चक्कर किंवा अशक्तपणा वाटत असेल तर इलेक्ट्रोलाइटसाठी चिमूटभर सैंधव मीठ घाला. हे साखरेचे प्रमाण असल्यास स्पोर्ट्स ड्रिंक्सच्या विपरीत रक्तातील साखर न वाढवता हायड्रेशनला मदत करतं. वेळेला महत्त्व आहे. नेहमी कॉफी किंवा चहाच्या आधी पाणी प्या, कारण कॅफिन शरीराला आणखी डिहायड्रेट करतं. नाश्त्यापूर्वी पंधरा मिनिटं थांबा, जेणेकरून तुमच्या शरीराला पुन्हा हायड्रेट होण्यासाठी आणि चयापचय क्रिया सक्रिय करण्यासाठी वेळ मिळेल. जर तुम्ही उपाशीपोटी साखर तपासत असाल तर पाणी पिण्यापूर्वी आणि नंतर एक तासाने तपासा. अनेक मधुमेहींना फक्त या सवयीमुळे साखरेत लक्षणीय घट पाहून आश्चर्य वाटतं. आणि जर साधे पाणी कंटाळवाणे वाटत असेल तर त्यात भिजवलेल्या चिया सीड्स घाला. त्या फुगून जेलसारख्या होतात, ज्यामुळे ग्लुकोजचं शोषण मंदावतं, पोट भरल्यासारखं वाटतं आणि आतड्यांचे आरोग्यसुद्धा सुधारतं. किंवा साखर न घालता नारळ पाणी प्या, ज्यात नैसर्गिक पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, जे रक्तदाब आणि स्नायूंचं कार्य संतुलित करण्यास मदत करतं.
पण सर्वच द्रवपदार्थ पाणी म्हणून गणले जात नाहीत. हर्बल टी चांगली आहे, पण ती साध्या पाण्यासारखे हायड्रेशन देत नाही. ज्यूस, सूप किंवा मग फळांचं पाणीही त्याची जागा घेऊ शकत नाही. तुमचं शरीर ते वेगळ्या प्रकारे पचवतं. पाण्याचा वापर पेशींच्या हायड्रेशनसाठी न करता अन्न प्रक्रियेसाठी करते. पाणी प्यायल्याने शरीरामध्ये पाणी साचून सूज येते या गैरसमजाला बळी पडू नका. हे रक्तातील उच्च साखरेमुळे होतं, हायड्रेशनमुळे नाही. उलट योग्य हायड्रेशनमुळे किडनीला सोडियम संतुलित करण्यास आणि अतिरिक्त द्रव बाहेर काढण्यास मदत करून सूज कमी होते. या सवयीचा तुमच्या दीर्घकालीन परिणामांवरही परिणाम होतो. दररोज सराव केला तर सकाळच्या हायड्रेशनमुळे तीन महिन्यामध्ये H B A one C म्हणजेच glycated haemoglobin zero point five पर्सेंटपर्यंत कमी होऊ शकतं. हा फायदा काही औषधांच्या बरोबरीचा आहे, तोही दुष्परिणामशिवाय दुष्परिणामांशिवाय. हे इन्सुलिन सिग्न सिग्नलिंग सुधारून, रक्त पातळ करून, पोषक तत्वांची वाहतूक वाढवून आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करून कार्य करते, जे बहुतेक मधुमेही गुंतागुंतीच्या मुळाशी असते. हायड्रेशन तुमच्या हार्मोन्सनाही मदत करतं. डिहायड्रेशनमुळे कॉर्टिसोल वाढतो. हा एक तणाव संप्रेरक आहे जो रक्तातील साखर वाढवतो आणि चरबी साठ साठवण्यास प्रोत्साहन देतो. पुरेशा पाण्यामुळे कॉर्टिसोल संतुलित राहतो, इन्सुलिन चांगलं काम करतं आणि घ्रेलिन व लेप्टिन सारखे भुकेचे संप्रेरक नियंत्रणात राहतात. त्यामुळे तुम्हाला सकाळी सतत खाण्याची इच्छा होत नाही. तुमचं लैंगिक जीवन आणि प्रजनन क्षमता यावरही याचा चांगला परिणाम होतो. टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजेनसारखे हार्मोन्स स्थिर हायड्रेशनमुळे उत्तम काम करतात, ज्यामुळे प्रजनन अवयवांना रक्तपुरवठा आणि संप्रेरकांची वाहतूक सुधारते. आणि औषधे विसरू नका. मधुमेही अनेकदा मेटफॉर्मिन, इन्सुलिन, स्टॅटिन किंवा रक्तदाबाची औषधे घेतात, ज्यामुळे शरीर डिहायड्रेट होऊ शकतं किंवा किडनीवर ताण येऊ शकतो. सकाळचे हायड्रेशन डिटॉक्सिफिकेशनला मदत करते, अवयवांचं संरक्षण करते आणि औषधे अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेण्यास व काम करण्यास मदत करते. जर तुम्हाला द्रवपदार्थ घेण्यावर निर्बंध असतील तर सकाळी एक ग्लास पाणी सुरक्षितपणे कसा कर कसा समाविष्ट करायचा याबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोला. अनेकदा सोडियम किंवा पोटॅशियमचे सेवन समायोजित केल्याने अगदी क्रॉनिक किडनी डिसीजमध्येही हायड्रेशनसाठी जागा तयार होते. अजूनही खात्री पटली नाही? तुमच्या शरीराचा एका रोपाप्रमाणे विचार करा. तुम्ही त्याला कितीही सूर्यप्रकाश द्या, पाण्याशिवाय ते कोमेजून जाईल. तुम्ही जागे होताच तुमच्या पेशी दुरुस्तीसाठी आसुसलेल्या असतात. एक ग्लास पाणी कदाचित जीवन बदलणारे वाटणार नाही, पण मधुमेही शरीरामध्ये ते एका साखळी प्रक्रियेची सुरुवात करते. सुधारित रक्ताभिसरण, उत्तम साखर नियंत्रण, स्थिर ऊर्जा आणि तीक्ष्ण लक्ष. ही एक सवय नाही, तर दररोज स्वतःला बरे करण्याची ही तुमची पहिली कृती आहे. आता तुमचं शरीर हायड्रेटेड आहे आणि तुमच्या पेशी रिचार्ज झाल्या आहेत. आता या हायड्रेशनला कृतीत बदलण्याची वेळ आली आहे, कारण रक्तातील स्थिर साखरेची खरी जादू त्या क्षणी सुरू होते जेव्हा तुमचे पाय जमिनीला स्पर्श करतात. चला तर मग वळूया दुसऱ्या सवयीकडे. पण त्या अगोदर मला तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट करायची आहे की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुमचं वय काय आहे हे नक्की सांगा. तुम्हाला मधुमेह आहे का आणि त्यावरतीच आपण उपाय बघत आहोत, तर हे सुद्धा सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर पुढची सवय आहे दोन नंबरची सवय, सकाळचा शारीरिक व्यायाम, मॉर्निंग फिजिकल ॲक्टिव्हिटी. एका मधुमेही व्यक्तीसाठी सकाळचे सर्वात शक्तिशाली साधन कोणत्याही गोळीच्या बाटलीतून किंवा नाश्त्याच्या वाटीतून येत नाही, ते आहे हालचाल. सकाळच्या वेळी थोडासा शारीरिक व्यायाम तुमची संपूर्ण चयापचय लय पुन्हा सेट करण्यास मदत करू शकतो. विशेषतः जर तुम्ही टाईप टू मधुमेह, इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा मग प्री डायबेटिक्ससोबत जगत असाल. याचा उद्देश मॅरेथॉन धावणं अजिबात नाही आहे. उद्देश आहे की दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या स्नायूंना सक्रिय करणं, जेणेकरून ते अतिरिक्त ग्लुकोज जाळण्यास, तुमच्या इन्सुल तुमची इन्सुलिनची प्रतिक्रिया स्थिर करण्यास आणि सूज वाढवण्यापूर्वी कमी करण्यास मदत करतील. हे कसे कार्य करते ते पहा. जेव्हा तुमचे स्नायू हालचाल करतात तेव्हा ते नैसर्गिक ग्लुकोज स्पंजसारखे वागतात. ते साखर शोषण्यासाठी फक्त इन्सुलिनवर अवलंबून राहत नाही. ते non insulin mediated glucose uptake नावाच्या प्रक्रियेद्वारे थेट तुमच्या रक्तप्रवाहातून साखर खेचू शकतात. यामुळे उपाशी पोटीची साखर कमी होते, सकाळच्या वाढणाऱ्या साखरेप्रमा साखरेचं प्रमाण कमी होतं आणि कालांतराने तुमचे H B A one C सुधारते. सकाळी फक्त दहा ते वीस मिनटं हलकं चालणं, थोडं स्ट्रेचिंग करणं किंवा कमी तीव्रतेचे व्यायाम करणं ही प्रक्रिया सुरू करू शकते. आणि जर ही सवय सातत्याने ठेवली तर इन्सुलिनची संवेदनशीलता पंचवीस ते तीस टक्के वाढू शकते, अगदी मेटफॉर्मिन किंवा मग इन्सुलिनसारखी औषधे घेणाऱ्यांमध्येही. व्यायामासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे उठल्यानंतर तीस ते पंचेचाळीस मिनिटांच्या आत, शक्यतो नाश्त्यापूर्वी. का? कारण रात्रभर तुमचं यकृत शरीराला चा चालना देण्यासाठी ग्लुकोज सोडत असतं. मधुमेहींमध्ये या डॉन फेनोमेनॉनमुळे शरीर हाताळू शकेल त्यापेक्षा जास्त साखर सोडली जाते, ज्यामुळे उपाशी पोटीची साखर जास्त असते. सकाळच्या वेळी थोडा व्यायाम ही अतिरिक्त साखर काढून टाकण्यास मदत करतो, ज्यामुळे जेवणानंतरच्या साखरेची पातळी व्यवस्थापित करणं सोपं होतं आणि दिवसभर रक्तातील साखरेचे चढ उतार टाळता येतात. चला, अशा कर काही पर्यायांबद्दल आपण बोलत आहोत. बहुतेक ऊर्जा पातळ्यांसाठी योग्य आहेत. घरातल्या घरात दहा मिनटं चालणं, हलकी योगासनं करणं किंवा स्टेशनरी बाईक घालवणं हे सांध्यांसाठी सोपे आणि दिनक्रमामध्ये सहज बसणारे व्यायाम आहेत. ज्यांना थोडी जास्त तीव्रता आवडते त्यांच्यासाठी रेझिस्टन्स बँड व्यायाम, कमी तीव्रतेचे एरोबिक्स किंवा मग पाच मिनिटांचे इंटरवल ट्रेनिंग सेशन चमत्कार करतात.
जर तुमचं वय साठपेक्षा जास्त असेल किंवा तुम्हाला न्यूरोपॅथी असेल तर घोट्याला गोल फिरवणं, बसल्या जागी मार्चिंग किंवा संतुलनासाठी स्ट्रेचिंग करण्यावर लक्ष केंद्रित केल्यास ताण न येता रक्ताभिसरण सुधारू शकते. दात घासताना टाचांवर उभं राहणंसुद्धा गणलं जातं. प्रत्येक छोटा प्रयत्न मदत करतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की याचा मधुमेहाच्या गुंतागुंतीवर कसा परिणाम होतो. हा परिणाम फक्त साखर नियंत्रणापलीकडचा आहे. नियमित सकाळच्या व्यायामामुळे एंडोथेलियल फंक्शन सुधारतं. तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये आतील अस्तर जे मधुमेहामध्ये अनेकदा खराब झालेलं असतं, हे सी आर पी सारखे सूज दर्शवणारे घटक कमी करतं. किडनी आणि डोळ्यांमधील रक्ताभिसरण सुधारतं आणि सुरुवातीच्या टप्प्यातील किडनीच्या आजारामध्ये प्रोटीन्युरिया कमी करण्यास मदत करतं. हे नसांना ऑक्सिजनचा पुरवठा देखील वाढवतं, ज्यामुळे डायबेटिक न्यूरोपॅथीचा धोका कमी होतो आणि अनेकांना सकाळी उठल्यावर होणारी पायांची मंद वेदना कमी होते. याचा मानसिक आरोग्य आणि प्रेरणेवरही मोठा परिणाम होतो, ज्याची मधुमेहींना दररोज गरज असते. सकाळच्या व्यायामामुळे डोपामाइन आणि सेरोटोनिन वाढतात. हे फील गुड रसायने आहेत जे मनस्थिती सुधारतात आणि नंतरच्या काळात खाण्याची लालसा कमी करतात. यामुळे भावनिक खाणे टाळता येते, तणावामुळे होणारी साखरेची वाढ नियंत्रित करता येते आणि लक्ष केंद्रित होतं. अनेक रुग्ण फक्त पंधरा मिनिटांच्या सकाळच्या व्यायामाने चांगले लैंगिक जीवन, अधिक संतुलित ऊर्जा आणि वजन कमी झाल्याचे सांगतात. हे तुमच्या सॅर्केडि सर्केडियन लय नियंत्रित करण्यास देखील मदत करतं, जी इन्सुलिन सिग्नलिंग, चरबीचे चयापचय आणि कॉर्टिसोल संतुलनामध्ये भूमिका बजावते. खराब झोप आणि उच्च तणावामुळे अनेकदा इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. सकाळचा व्यायाम नैसर्गिकरित्या कॉर्टिसोल पातळी कमी करतो आणि तुमच्या शरीराच्या जैविक घड्याळाला पुन्हा प्रशिक्षित करण्यास मदत करतो, ज्यामुळे तुम्ही दिवसभर अधिक इन्सुलिन संवेदनशील बनता. ज्यांना स्लीप ॲपनिया, लठ्ठपणा किंवा पी सी ओ एस संबंधित इन्सुलिन रेझिस्टन्स आहेत त्यांच्यासाठी ही सवय विशेषतः जीवन बदलणारी ठरते. तुमच्या व्यायामाला हायड्रेशनशी जोड देणं महत्त्वाचं आहे. दिवसाची सुरुवात एक ग्लास सामान्य तापमानाच्या पाण्याने करा आणि व्हिटॅमिन सीसाठी लिंबाचा रस पिळा. हे रात्रभरातील विषारी पदार्थ बाहेर टाकतं आणि शारीरिक हालचालींदरम्यान किडनीच्या कार्याला मदत करतं. जर तुम्ही रक्तदाबाची औषधं, इन्सुलिन किंवा बीटा ब्लॉकर्स घेत असाल तर हळूहळू सुरुवात करा. आणि जर तुम्हाला चक्कर, जलद हृदयाचे ठोके किंवा पायात पेटके येत असतील तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणखी एक फायदा म्हणजे सातत्य स्नायूंची स्मृती आणि चयापचयाची स्मृती तयार करते. कालांतराने तुमचे शरीर साखरेचा अधिक कार्यक्षमतेने वापर कसा करायचा हे लक्षात ठेवते, ज्यामुळे कमी सक्रिय दिवसांमध्येही ग्लुकोज वाढवणं टाळणं सोपं होतं. खरं तर सकाळच्या व्यायामामुळे जेवणानंतरची साखर तीस एम जी पर डी एलपर्यंत कमी होते, विशेषतः जेव्हा ते ओट्स किंवा अंडी यासारख्या उच्च फायबर प्रथिनयुक्त नाश्त्यासोबत जोडले जातात. तर तुम्ही ही सवय कशी लावाल?
रात्रीच आपले चालण्याचे शूज बाहेर काढून ठेवा. तुमच्या बेडजवळ योगा मॅट किंवा रेझिस्टन्स बँड ठेवा. तुमचा अलार्म फक्त पंधरा मिनिटे लवकर लावा आणि सोप्या व्यायामांनी सुरुवात करा, जे तुम्हाला भारी वाटणार नाहीत. आणि खरी प्रगती पाहण्यासाठी ग्लुकोमीटर किंवा सतत ग्लुकोज मॉनिटर तुमची उपाशी पोटीची आणि व्यायामानंतरची साखर तपासायला विसरू नका. जे लोक वजन, जुनाट थकवा किंवा मग दररोजच्या रक्तातील साखरेच्या चढ उतारांशी झुंजत आहेत, त्यांच्यासाठी ही एक सवय कदाचित तुम्ही शोधत असलेला गेम चेंजर ठरू शकते. ती विनामूल्य आहे, सोपी आहे आणि तुमच्या बाजूने काम करते. शांतपणे एकावेळी एक हालचाल करत तुमच्या शरीराची दुरुस्ती करते. एकदा तुमचं शरीर गतिमान झालं आणि तुमची चयापचय क्रिया जागी झाली की आता ही प्रगती एका उच्च फायबर नाश्त्याने टिकवून ठेवण्याची वेळ आली आहे, जो तुमच्या पेशींना ऊर्जा देतो, खाण्याची लालसा दूर ठेवतो आणि दिवसभर संतुलित रक्तातील साखरेसाठी सुद्धा पाया घालतो. सवय क्रमांक तीन आहे संतुलित उच्च फायबर नाश्ता. याला आपण बॅलन्स high fiber breakfast म्हणू शकतो. तुमच्या दिवसाची सुरुवात संतुलित उच्च फायबर नाश्त्यानेच करा. फक्त तुमचं ही सवय फक्त तुमचं पोट भरण्यापेक्षा बरंच काही करू शकते. मधुमेहींसाठी हा तुम्ही घेऊ शकणाऱ्या सर्वात हुशार सकाळच्या निर्णयांपैकी एक आहे. रात्रीच्या उपवासानंतर तुमची रक्तातील साखर अनेकदा अस्थिर असते. जर तुमचं पहिलं जेवण रिफाईंड कार्ब्सने भरलेलं असेल किंवा मग पोषक तत्वांमध्ये कमी असेल तर ते साखरेत एक मोठी वाढ करू शकते, ज्यामुळे तुम्हाला काही तासांमध्येच थकवा, भूक आणि चिडचिड वाटू शकते. परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात उच्च फायबर नाश्त्याने करता, जो प्रथिने आणि आरोग्यदायी चरबीने संतुलित असतो, तेव्हा काहीतरी शक्तिशाली घडतं. तुमचं शरीर अन्न अधिक हळूहळू पचवतं, तुमची ग्लुकोजची पातळी अधिक स्थिर राहते आणि तुमच्या तुमची ऊर्जासुद्धा स्थिर राहते. रक्तातील साखरेचा तो क्रॅश होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला लवकरच स्नॅक्स खाण्याची इच्छा होते. येथे फायबर मुख्य भूमिका बजावतो. ओट्स, जवस, चिया सीड्स, सफरचंद, बेरी बेरी किंवा मग कडधान्य यांसारख्या पदार्थांमध्ये आढळणारे विरघळणारे फायबर तुमच्या पोटामध्ये एक जेल तयार करतं. ते तुमच्या रक्तप्रवाहामध्ये साखरेचं शोषण मंदावतं. यामुळे तुमच्या जेवणानंतरची साखरेची वाढ खूपच कमी राहते, ज्यामुळे इन्सुलिनची प्रतिक्रिया अधिक सुरळीत होते. त्याचवेळी न विरघळणारे फायबर पचन आणि आतड्यांच्या आरोग्यास मदत करते. पण सर्वात चांगली गोष्ट ही आहे, उच्च फायबर नाश्ता फक्त अल्पकाळ आराम काम करत नाही. अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की जे लोक नाश्त्यामध्ये सातत्याने किमान सात ते दहा ग्रॅम फायबर खातात त्यांची दीर्घकालीन ए वन सी म्हणजे रक्तातील साखरेची पातळी चांगली असते, इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते आणि कोलेस्ट्रॉल देखील कमी होतं, जे विशेषतः महत्त्वाचे आहे कारण मधुमेहींना आधीच हृदयरोगाचा उच्च धोका असतो. आता मधुमेहींसाठी चांगल्या नाश्त्याचे सूत्र समजून घेऊया. पहिलं, तुमचे कर्बोदके म्हणजे कार्ब्स, स्टील कट ओट्स, गव्हाच्या पिठाचे ब्रेड किंवा रताळे यांसारख्या संपूर्ण फायबरयुक्त स्रोतांपासून आले पाहिजे. हे हळूहळू ग्लुकोज देतात आणि नैसर्गिकरित्या ग्लायसेमिक इंडेक्सवर कमी कमी असतात. तुम्हाला पांढरा ब्रेड किंवा कॉर्नफ्लेक्ससारखे रिफाईंड धान्य टाळायचे आहे. जास्त उच्च ग्लायसेमिक लोड असतो आणि ते खूप लवकर पचतात. दुसरं म्हणजे त्या कर्बोदकांना नेहमी अंड्याचा पांढरा भाग, घट्ट दही, पनीर किंवा मग टोफू आणि बदामाचे बटर यांसारख्या दर्जेदार प्रथिने स्रोतासोबत जोडा. प्रथिने पचन मंदावतात, स्नायू तयार करतात आणि जी एल पी वन हार्मोनची निर्मिती वाढवून जेवणानंतरची साखर वाढणं कमी करतात, जे भूक नियंत्रणासही मदत करतात. पुढे आरोग्यदायी चरबी योग्य प्रमाणामध्ये समाविष्ट करा. सुकामेवा, बिया, ॲव्होकॅडो किंवा मग ऑलिव्ह ऑइलमधून मिळणारी चरबी तुम्हाला जास्त काळ पोट भरलेलं ठेवण्यास, सूज कमी करण्यास आणि व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ई सारख्या चरबी विरघळणाऱ्या जीवनसत्वांचं शोषण सुधारण्यास मदत करते, जे दोन्ही इन्सुलिन रेझिस्टन्स व्यवस्थापित करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि सूक्ष्म पोषक तत्वे विसरू नका. एका चांगल्या उच्च फायबर नाश्त्यातून मॅग्नेशियम, जे इन्सुलिन सिग्नलिंगमध्ये मदत करतं, पोटॅशियम हृदयाची लय आणि रक्तदाबासाठी, बी व्हिटॅमिन्स नसा आणि ऊर्जेसाठी, व्हिटॅमिन सी सारखे अँटीऑक्सिडंट्स जे ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात, यांसारखी महत्त्वाची पोषक तत्व मिळतात. पण इथेच बहुतेक लोक चुकतात. ते एकतर नाश्त्यामध्ये खूप जास्त फळे खातात, प्रथिने वगळतात किंवा फळांचा रस आरोग्यदायी आहे असे समजून पितात. ज्यूसमध्ये फायबर नसतं, ते खूप लवकर शोषले जातात आणि लगेच साखर वाढवते. त्याऐवजी संपूर्ण फळे प्रमाणात खा. अर्धे सफरचंद किंवा मूठभर बेरीज खा, पूर्ण केळे नको. प्र प्रमाणावरती नियंत्रण महत्त्वाचं आहे. तुमचा नाश्ता आदर्शपणे तीनशे ते चारशे कॅलरीचा असावा, ज्यात पंधरा ते पंचवीस ग्रॅम प्रथिने, किमान सात ग्रॅम फायबर आणि तीस ग्रॅमपेक्षा जास्त नेट कार्ब्स नसावेत, जेणेकरून सकाळभर ग्लुकोज स्थिर राहील. जर तुम्ही सकाळच्या इन्सुलिन रेझिस्टन्सशी झुंजत असाल तर फायबर उच्च फायबर नाश्ता आणखी आवश्यक बनतो. यामुळे मोठ्या इन्सुलिन डोसची गरज कमी होते आणि जेवणानंतरची साखर कमी होते, जी दीर्घकाळ अनियंत्रित राहिल्यास रक्तवाहिन्यांच्या नुकसानीशी जोडलेली आहे. फायबर फक्त तुमच्या आतड्यामध्ये काम करत नाही, ते तुमच्या आतड्यातील मायक्रोबायोम घडवतं, चांगल्या बॅक्टेरियाला पोषण देतं, जे ब्युटारेट सारखे शॉर्ट चेन फॅटी ॲसिड तयार करतात. हे घटक शरीरातील सूज कमी करतात, हार्मोनल संतुलन सुधारतात आणि मनस्थिती व भूक नियंत्रित करण्यास देखील मदत करतात. आता एका उत्तम नाश्त्याचे उदाहरण पाहूया. एका वाटीमध्ये स्टील कट ओट्समध्ये चिया सीड्स, चिरलेले अक्रोड आणि दालचिनी घालून खाणं, सोबत घट्ट दही किंवा एक उकडलेलं अंड घेणं. हे मिश्रण तुम्हाला हळूहळू पचणारे कार्ब्स, व्यवस्थ वनस्पती आधारित ओमेगा ओमेगा थ्री प्रथिने आणि पोटाला आराम देणारे मसाले एकाच वेळी देते. किंवा काहीतरी तिखट खाऊ शकता. होल ग्रेन टोस्टवर मॅश केलेले ॲव्होकॅडो किंवा हेम्प सीड्स पसरवून खाणं, सोबत पालक, मशरूम घालून बनवलेली अंड्याच्या पांढऱ्या रंग पांढऱ्या भागाची भुर्जी. हे दोन्ही रक्तातील साखर स्थिर ठेवतात आणि क्रॅशशिवाय दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतात. जर तुम्ही घाईत असाल तर रात्रभर साखर न घातलेल्या बदामाच्या दुधामध्ये भिजवलेल्या चिया सीड्सचं पुडिंग, ज्यात एक चमचा नट बटर आणि ताज्या रसबेरीज घातलेल्या असतील, ते साखरेचा ओव्हरलोड न करता गोड चव देतं.
उत्तम परिणामांसाठी हा नाश्ता उठल्यानंतर नव्वद मिनिटांच्या आत खाण्याचा प्रयत्न करा. जास्त वेळ थांबल्यानं डॉन फेनोमेनॉन वाढू शकतं, जिथे तुमची सकाळची साखर जास्त वाढते आणि तशीच राहते. आणि नेहमी आधी एक ग्लास पाणी प्या, फाय कारण फायबरला प्रभावीपणे काम करण्यासाठी पाण्याची गरज असते. पुरेशा पाण्याशिवाय ते उलट परिणाम करू शकतं आणि बद्धकोष्ठता किंवा पोट फुगण्यास कारणीभूत ठरू शकतो. ही सवय नियमित ठेवल्यास फायबर उत्तम काम करतं. त्यामुळे तुमच्या नाश्त्याचे पदार्थ बदला, नवीन पाककृती वापरून पहा आणि कंटाळा टाळण्यासाठी विविधता आणा. तुमचं शरीर तुम्हाला उत्तम साखर नियंत्रण, अधिक ऊर्जा, कमी खाण्याची लालसा आणि दिवसभर तीक्ष्ण बुद्धीने धन्यवाद देईल. जर या सकाळच्या सवयींनी तुम्हाला रक्तातील साखरेवर चांगले नियंत्रण मिळवण्यासाठी एक नवीन सुरुवात दिली असेल, तर कल्पना करा की सातत्यपूर्ण बदलामुळे तुमच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी काय होऊ शकतं. त्यांना तुमच्या दैनंदिन दिनक्रमाचा भाग बनवा आणि तुमची ऊर्जा, लक्ष आणि आकड्यांमधील फरक अनुभवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला मदतगार ठरला असेल तर लाईक करायला विसरू नका. ज्याला याची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि मायबोली मराठी News चॅनल जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यावरती असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बनवले जातात. धन्यवाद.